शाळेमध्ये बाकावर बसण्यावरून वाद झाला आणि वर्ग मित्रांनीच आपल्या जीवलग मित्राला मारहाण करून त्याचा शेवट केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या सातपूरमध्ये घडली. नक्की घडलं काय? मिळालेल्या माहितीनुसार यशपाल तुकाराम गांगुर्डे या दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलाचा खाजगी क्लासजवळ शनिवारी सायंकाळी रस्त्यात कोसळून मृत्यू झाला होता. विद्यार्थ्याच्या मृत्यूबाबत चर्चांना पेव फुटले होते. मात्र आता यशपालच्या मृत्यूबाबत धक्कादायक बातमी समोर येत आहे. क्लासमध्ये बाकावरून बसण्याच्या किरकोळ वादातून अल्पवयीन मुलाची हत्या झाली. या प्रकरणी पोलिसांनी दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना आपल्या ताब्यात घेतलं आहे. अशोकनगर येथील पवार संकुलातील गांगुर्डे कुटुंबियाचा मुलगा यशपाल हा मॉडर्न विद्यालयात दहावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होता. शनिवारी तो क्लासला येण्यासाठी घरातून बाहेर पडला. साडेसहा वाजण्याच्या दरम्यान तो क्लासजवळ असलेल्या एका उद्यानाजवळ रस्त्यात कोसळला. ही बाब काही विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी क्लास शिक्षक व संचालकांना सांगितली. संचालक म्हस्के बंधूंनी यशराज यास जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तेथील पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यास सांगितले असता त्यांनी क्लास रुग्णालयातील आणि काही विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांच्या पालकांना सोबत घेऊन त्यांना दुसऱ्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासणी करून मृत घोषित केलं. आपल्या सोळा वर्षाचा विद्यार्थी आणि मुलगा अचानक गेल्याने कुटुंबांना शंका व्यक्त केली. त्याने ताबडतोब पोलीस स्टेशन गाठलं आणि ह्याची माहिती दिल्यानंतर दोन असलेल्या गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. मात्र आपला सोळा वर्षाचा मुलगा गेल्यानंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. किरकोळ वादातून भयंकर मारहाण झाली आणि ह्याच्यातच त्या निष्पाप विद्यार्थ्याचा जीव गेल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.